नमस्कार मित्रांनो, Krishi Seva Kendra परवान्याच्या फीस संदर्भामध्ये आपण यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये माहिती दिली आणि त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आणि एकूणच जी दुसरी डिमांड होती ती म्हणजे फीसबद्दल आम्हाला माहिती झालेली आहे, ॲप्लिकेशन प्रक्रिया काय आहे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामध्ये नेमकी त्याच्यावरती कशा पद्धतीनं कार्यवाही केली जाते याबद्दल आम्हाला माहिती झाली आहे. परंतु नेमकं Krishi Seva Kendra टाकायचं म्हटल्यानंतर नेमके कोणते डॉक्युमेंट्स आवश्यक असतात आणि त्या डॉक्युमेंटची यादी किंवा लिस्ट असं काही आहे का ज्या माध्यमातून आम्हाला Krishi Seva Kendra टाकण्यासाठीची पूर्वतयारी करता येईल आणि ती पूर्वतयारी झाल्यानंतर प्रत्यक्ष ॲप्लिकेशन करणं शक्य होईल. मित्रांनो, याच गोष्टीचा विचार करून आज आपण Krishi Seva Kendra टाकत असताना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, Krishi Seva Kendra टाकणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी कोणते डॉक्युमेंट्स आहेत, ज्या नावानं आपण ते के एस के Krishi Seva Kendra चालू करणार आहोत त्याच्या संबंधी कोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, ज्या जागेवरती आपण ते चालू करणार आहोत त्या जागेच्या संबंधी कोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, ज्या ठिकाणी आपण माल स्टोअर करणार आहोत त्या बाबतीमध्ये कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत आणि आपल्याला ग्रास चलन याबाबत माहिती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि एकूणच यासोबत इतर कुठले शपथपत्र आपल्याला देणं आवश्यक असतंय आणि ते शपथपत्र आपण कोणत्या लायसन्ससाठी कोणत्या पद्धतीचे देतो या सगळ्या बाबतीतली चर्चा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. चला तर कुठलाही वेळ न दवडता आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, Krishi Seva Kendra चालू करत असताना एकूण पाच टप्प्यामधून आपल्याला मूळतः जावं लागतं आणि ॲप्लिकेशन करत असताना एकूण सहा टप्पे प्रत्येक ॲप्लिकेशनमध्ये पाहायला मिळतील. तुम्हाला मी ऑलरेडी यापूर्वीच्या लेक्चरमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की Krishi Seva Kendra चालू करायचं असेल तर साधारणपणे आपल्याला चार लायसनची आवश्यकता आहे. एक आहे सीड लायसन, दुसरं आहे कॉटन सीड लायसन, तिसरं आहे फर्टिलायझर लायसन आणि चौथं आहे इन्सेक्टिसाइड लायसन. हे सर्वचे सर्व लायसन आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवल डीलर या टाईपचे आवश्यक असतात आणि त्यामुळे कुठलाही अर्ज करत असताना आपल्याला एकूण सहा टप्प्यामधून जावं लागतं. त्यातला पहिला टप्पा असतोय तो म्हणजे आपल्याला अर्जदाराचे डिटेल्स भरायचे असतात.
आणि ते डिटेल्स भरल्यानंतर काय डॉक्युमेंट अपलोड करणं अपेक्षित आहे. त्यानंतर फर्म म्हणजे ज्या नावानं आपण दुकान टाकतोय त्या संबंधित डॉक्युमेंट्स, मग ते प्रॉपरायटरी आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे, एफ पी ओ आहे, भागीदारी फर्म आहे, ज्या प्रकारचे असतील त्या संबंधीचे डॉक्युमेंट्स. त्यानंतर रिस्पॉन्सिबल पर्सन हे साधारणपणे फक्त इन्सेक्टिसाइडच्या लायसन्ससाठी आवश्यक आहे. प्लेस ऑफ the business याच्यामध्ये दोन ठिकाणाचे डिटेल्स आपल्याला द्यायचे. एक असते सेल पॉइंट, ज्या ठिकाणी आपला आउटलेट आहे, आणि दुसरा आहे स्टोरेज पॉइंट, ज्या ठिकाणी आपण आपला कृषी सेवा केंद्राशी संबंधित माल स्टोअर करतोय, ही बाब. त्यानंतर असतंय डिटेल्स ऑफ the seed असतील तर सीड, फर्टिलायझर असेल तर फर्टिलायझर आणि इन्सेक्टिसाइड असेल तर इन्सेक्टिसाइड. थोडक्यात आपण ओ फॉर्म ज्या माध्यमातून कोणकोणत्या मॉलिक्युल्स किंवा कोणते सीड किंवा कोणत्या ग्रेडचे फर्टिलायझर्स आपण विकू शकतो या संबंधीची सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी ॲड करायची असतीये. आणि त्यानंतर ग्रास चलन, असे सहा टप्प्यामध्ये जी आहे ती आपल्याला ही माहिती किंवा डॉक्युमेंट्स जे आहेत ते पाहणं अपेक्षित आहे. यातला पहिला टप्पा लक्षात घ्या, मी या ठिकाणी दोन्हीही माहिती देतोय की जेणेकरून तुम्ही जर स्वतः ऑनलाईन अर्ज करणार असाल तर लक्षात घ्या की आपल्याला कुठे कोणती माहिती भरायची आहे आणि त्या संबंधीचे डॉक्युमेंट्स कोणते अपलोड करायचे. तर या ठिकाणी पहा, इन्फॉर्मेशन ऑफ ॲप्लिकंट म्हणजे ॲप्लिकंट डिटेल्समध्ये पहिल्या स्टेपमध्ये पहिलं तर त्याचं नाव टाकायचं आहे. नाव टाकत असताना लक्षात घ्या, पहिलं फुल नेम मागतील, म्हणजे तुम्हाला स्त्री लावायचं काय ते सॅल्युटेशन, त्यानंतर फुल नेम, त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती नावासंदर्भात तुम्हाला भरावी लागेल. तीच माहिती पुन्हा मराठीमध्ये डेट ऑफ बर्थ जी आहे, जन्मतारीख ती टाकायची आहे, वय किती आहे ते टाकायचे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे ते ॲप्लिकंटचं टाकायचं आहे. त्यानंतर designation of the business, business कोणत्या प्रकारचा आहे आपला, प्रॉपरायटरी आहे, एफ पी ओ आहे की प्रायव्हेट लिमिटेड आहे का भागीदारी फर्म आहे, याची माहिती पण आपल्याला द्यायची आहे. Then आधार कार्डचा नंबर, पॅन कार्डचा नंबर, ॲप्लिकंट रेसिडेन्शियल इन्फॉर्मेशन म्हणजे त्याचा रेसिडेन्शियल ॲड्रेस कुठला आहे जो ॲप्लिकंट आहे त्याच्या बाबतीमध्ये, त्याच्यामध्ये बिल्डिंग किंवा प्लॉट नंबर टाकावा लागेल, स्ट्रीट म्हणजे तो रस्ता ज्या रस्त्यावरती ते आहे, then landmark महत्त्वाचं त्या ठिकाणचं ठिकाण जे आहे त्याची माहिती, व्हिलेज, तालुका, जिल्हा, स्टेट आणि पिनकोड या सगळ्या बाबी आपल्याला त्या ठिकाणी टाकणं अपेक्षित आहे. त्यानंतर कम्युनिकेशन डिटेल्स, आता ह्याच्यामध्ये तीन टाईपचे कम्युनिकेशन डिटेल्स ते मागतात. पहिलं असतंय लँडलाईन, ते आता बऱ्यापैकी लोकांकडे नसल्या कारणाने मी काय टाकलेलं नाही आणि ते कंपल्सरी देखील नाही. त्यानंतर ईमेल ॲड्रेस, आणि शेव त्याच्यानंतर जे आहे ते महत्त्वाचं आता की ॲप्लिकंट डिटेल्सच्या संदर्भामध्ये कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करणं अपेक्षित आहे. आता ते डॉक्युमेंट्स लक्षात घ्या. जर तुमच्याकडं ओल्ड लायसन असेल, जुनं लायसन असेल तर त्या जुन्या लायसनची कॉपी अपलोड करायची आहे. लक्षात घ्या, फोटोग्राफ्स, फोटोग्राफ्स नंतर आपल्याला सिग्नेचर जे आहे ॲप्लिकंटची ती अपलोड करायची आहे. प्रूफ ऑफ the education. आता या ठिकाणी बऱ्याच वेळा असं होतं की एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये वरती एक माहिती लिहिलेली असते, त्याच्या संबंधीच आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशनचं प्रूफ या ठिकाणी अपलोड करायचं आहे. Authorisation letter of the proprietary, resolution of the director body. आता ह्याच्यामध्ये काय होतं बघा, ज्या वेळेला एखाद्या संस्थेला ते Krishi Seva Kendra टाकायचं, एफ पी ओला टाकायचं, एखाद्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला टाकायचं आहे, त्यावेळेला संबंधित व्यक्तीला म्हणजे ज्याच्या नावाने हा अर्ज केला जातोय त्याचं नॉमिनेशन केलेलं असतंय, लक्षात घ्या. म्हणून काय ऑथरायझेशन म्हणजे त्याला आपण ठराव म्हणतो, तो ठराव आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे किंवा एखाद्या कंपनीचं ऑथरायझेशन लेटर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी जोडणं अपेक्षित असतंय. आधार कार्डचं प्रूफ आणि पॅन कार्डचं प्रूफ, ॲप्लिकंटच्या रिलेटेड एवढे डिटेल्स जे आहेत एकूण सात डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर बघा पुढली बाब जी आहे फर्म किंवा ऑर्गनायझेशन इन्फॉर्मेशन. आता ऑर्गनायझेशनच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या, पहिली बाब विचारतात तुमची ऑर्गनायझेशन कशी आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे, प्रॉपरायटरी आहे, सोल प्रॉपरायटरी आहे, एफ पी ओ आहे, भागीदारी फर्म आहे का प्रायव्हेट लिमिटेड आहे, असे वेगवेगळे टाईप्स जे आहेत त्यापैकी एक टाईप आपल्याला निवडायचा असतोय. त्यानंतर फर्म किंवा ऑर्गनायझेशनचं नाव, तुमच्या ज्या ऑर्गनायझेशनच्या नावाने तुम्हाला हे दुकान खोलायचं आहे किंवा त्या दुकानाचं के एस केचं नाव काय, जे काही असेल ते तुमचं. त्यानंतर रजिस्टर्ड ऑफिस ॲड्रेस, आता या फर्मचा रजिस्टर्ड ऑफिस ॲड्रेस कुठे आहे ते आपल्याला टाकायचे. पर्टिक्युलरली जेव्हा आपण Krishi Seva Kendra हे प्रॉपरायटरी फॉर्मॅटमध्ये टाकतो त्यावेळेला दुकानाचा ॲड्रेस तुम्ही टाकला तरी चालतो, परंतु जेव्हा एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीचं किंवा प्रायव्हेट लिमिटेड एफ पी ओचं आहे किंवा एखाद्या संस्थेचं आहे तर त्याचा ऑर्गनायझेशनचा ॲड्रेस आपल्याला त्यांचा ऑफिस ॲड्रेस या ठिकाणी टाकणं अपेक्षित असतंय. कम्युनिकेशन डिटेल्समध्ये पुन्हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे आपल्याला, अ, दोन तीन बाबी टाकायच्या आहेत. त्यातली पहिली बाब म्हणजे लँडलाईन नंबर असेल तर, नसेल तर मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल ॲड्रेस. फर्मच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळेला फॅक्स डिटेल्स पण मागितले जातात, तर ते फॅक्स डिटेल्सचं ऑप्शन असेल तर फॅक्स टाकायचं आहे. त्यानंतर फर्मचं पॅन किंवा G S T number, PAN card असेल तर पॅन आणि जी एस टी असेल तर जी एस टी डिटेल्स भरायचे. मग आता या फर्मच्या रिलेटेड कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करणं अपेक्षित आहे ते पहा. लक्षात घ्या, आता आपण ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला मी प्रत्येक ॲप्लिकेशन वेगळं सांगत नाही, सगळ्या बाबतीमध्ये हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. काही ठिकाणी स्पेसिफिक लागतायत तर ते मी कंसामध्ये मेन्शन केलेले. इथे लक्षात घ्या, supporting document of selected firm. आता ह्याला काय टाकायचंय तर हा केवळ फर्टिलायझरच्या ॲप्लिकेशनमध्ये ऑप्शन दिलेला आहे. फर्टिलायझरसाठी जर अर्ज करत असो तर असा ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही शॉप ॲक्ट किंवा उद्योग आधार किंवा उद्यमी असं कुठलंही डॉक्युमेंट टाकू शकता, किंवा जर प्रॉपरायटरी सोडून प्रायव्हेट लिमिटेड असेल तर एम ओ ए टाका. त्यानंतर सर्टिफिकेट ऑफ इन्कॉर्पोरेशन हे पण टाकू शकतो, किंवा एफ पी ओ असेल किंवा हे असेल एफ पी सी असेल तर त्याच्या रिलेटेड डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर पॅन कार्डचं प्रूफ जर फर्मचा असेल आणि जर प्रॉपरायटरी फर्म असेल तर त्या संबंधित ॲप्लिकंटचंच पॅन कार्ड त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर documents regarding the authenticity of the firm, इथे तुम्ही शॉप ॲक्ट किंवा उद्यमी किंवा उद्योग आधार हे टाकू शकतात. सेम डी I सीच्या ठिकाणी पण तुम्हाला तेच डॉक्युमेंट टाकायचं आहे. शॉप ॲक्ट सेपरेट दिलेला आहे. हा, तुम्ही म्हणता की तेच तेच डबल टाकायचं का? तुम्हाला डबल टाकायचं नाही, तर एका कोऱ्या कागदावरती not applicable not applicable असं लिहा आणि ही पी डी एफ त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता not applicable नावाची, आणि रिस्पेक्टिव्ह ठिकाणी ते डॉक्युमेंट्स टाकून द्या. त्यानंतर एम ओ ए जर असेल तर त्याशिवाय फर्टिलायझरच्या बाबतीमध्ये विचार केला तर फॉर्म ए आपल्याला अपलोड करावा लागतो, तो फॉर्म ए. त्यानंतर रिझोल्युशन ऑफ the firm किंवा ऑर्गनायझेशन, बऱ्याच वेळेला तुम्हाला वरती जसं म्हटलं की ठराव किंवा सहमतीपत्र किंवा ऑथॉरिटी लेटर हे आपल्याला रिझोल्युशन ऑफ the firm किंवा ऑर्गनायझेशन मध्ये टाकायचं आहे. जर असं ऑप्शन, हे ऑप्शन तुम्हाला शीडच्या बाबतीमध्ये जर नाही येत त्यावेळेला तुम्ही इथे कुठेही सपोर्टिंग डॉक्युमेंट्सच्या ठिकाणी ऑथॉरिटी लेटर जे आहे ते टाकू शकतात. त्यानंतर फर्म किंवा organisation declaration as per the prescribed format, यामध्ये seed licence, cotton seed licence, फर्टिलायझर लायसन आणि पर्टिक्युलरली इन्सेक्टिसाइड लायसन याचं संबंधित ॲक्टप्रमाणे शपथपत्र आहेत, ते शपथपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, Availability of R and D facility. आता हा ऑप्शन तुम्हाला सीड आणि कॉटन सीडच्या बाबतीमध्ये येतो, सीड आणि कॉटन सीड. तर त्या ठिकाणी आपल्याला not applicable अशा पद्धतीचं डॉक्युमेंट अपलोड करता येतं. प्रोसेसिंग प्लांट अवेलेबिलिटीच्या ठिकाणी देखील सेम not applicable हे ऑप्शनची पी डी एफ तुम्हाला जी आहे ती अपलोड करता येईल. अशा पद्धतीचे हे डॉक्युमेंट्स जे आहेत ते फर्म रिलेटेड आपल्याला अपलोड करणं अपेक्षित आहे आणि ते डॉक्युमेंट कुठे कोणतं अपलोड करायचं या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. आता बघा, पुढली बाब जर तुम्ही पाहिली तर रिस्पॉन्सिबल पर्सन हे ऑप्शन तुम्हाला सीड, फर्टिलायझर आणि कॉटन सीड हे अर्ज करत असताना मिळणार नाही. हे रिस्पॉन्सिबल पर्सनचं ऑप्शन केवळ तुम्हाला इन्सेक्टिसाइडच्या ॲप्लिकेशन वेळेला मिळेल. इन्सेक्टिसाइडच्या ॲप्लिकेशन वेळेला तुम्हाला हे मिळेल. यामध्ये बघा, आता माहिती काय भरायची आहे तुम्हाला, Description or area of the responsibility, म्हणजे एखाद्या अर्जदाराकडं जर इलिजिबिलिटी किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशन नसेल तर तो व्यक्ती ज्याचं क्वालिफिकेशन आहे अशा व्यक्तीला इन्सेक्टिसाइडचं लायसन मिळण्यासाठी रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून अपॉइंट करू शकतो. As per the labour law त्याला पेमेंट द्यावं लागेल आणि त्या ठिकाणी तो अपॉइंट करू शकतो. मग अपॉइंट केल्यानंतर त्यांच्या डिस्क्रिप्शन किंवा एरिया ऑफ the responsibility काय आवश्यक आहेत, सेल अँड परचेसच्या बाबतीमध्ये त्यांच्या असिस्टंट संबंधित दुकानदाराला घेणं आहे. मग त्या संबंधित रिस्पॉन्सिबल पर्सनचं फुल नेम काय आहे, सेम तुम्हाला सांगितलं तसं पूर्ण नाव टाकायचंय, पुन्हा first name, middle name, last name, पुन्हा मराठीमध्ये अशा पद्धतीनं डिटेल्स येतील. डेट ऑफ बर्थ येईल, एज, एज्युकेशन क्वालिफिकेशन. लक्षात ठेवायचं, जे qualification as per the act required आहे त्या क्वालिफिकेशनचाच व्यक्ती या ठिकाणी अपॉइंट करता येतो. त्यामुळे संबंधिताचं क्वालिफिकेशन या ठिकाणी टाकत असताना इलिजिबल टाका आणि त्या संबंधीचं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागेल. Then संबंधिताचं पॅन कार्डचा number, mobile number, email I D, responsible person office address म्हणजे दुकानाचा ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. Residential address of the responsible person, permanent address आहे तो ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आता लक्षात घ्या, रिस्पॉन्सिबल पर्सनच्या संबंधित कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत, कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यातलं पहिलं डॉक्युमेंट असेल संबंधिताचा photograph, sign, Aadhaar card, Name of the responsible person चा सेक्शन थर्टी थ्री हे एक as per the Insecticide Act prescribed format दिलेलं आहे की त्याच्या कोणकोणत्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत आणि तो त्या टर्म्स अँड कंडिशनला ॲग्री आहे, अशा पद्धतीचं बॉन्ड पेपरवरचं या ठिकाणचं सेक्शन थर्टी थ्री जो आहे तो आपल्याला संबंधिताचा अपलोड करायचा आहे. Then authority letter or the copy of resolution of the company, म्हणजे ज्या ठिकाणी संबंधिताचा अपॉइंटमेंट करतोय. आता अपॉइंटमेंट करतोय म्हणजे काय, जर प्रॉपरायटरी व्यक्ती आहे तो अपॉइंटमेंट करतोय तर त्याच्या अपॉइंटमेंटचा पत्र व्यवहार या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. दुसरी बाब, एखाद्या कंपनीचा व्यक्ती जर त्याची अपॉइंटमेंट करतोय तर त्या कंपनीच्या व्यक्तीला ती अथॉरिटी असल्याचा कंपनीचा ऑथरायझेशन लेटर किंवा कंपनीचा ठराव, एखाद्या कुठलीही सहकारी संस्था असेल तर त्याचा ठराव जे आहे ते या ठिकाणी अपलोड करायचा आहे. Then affidavit of responsible person, म्हणजे कायद्यानुसार संबंधित व्यक्ती कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेईल हे दुकानाच्या संबंधीचं रिस्पॉन्सिबल पर्सनचं प्रिस्क्राईब्ड फॉर्मॅटमधलं शपथपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर त्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी अपलोड करायचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन हे इलिजिबल असलेलं तुम्हाला अपलोड करणं अपेक्षित आहे. ही फक्त इन्सेक्टिसाइडच्या बाबतीत आहे. याशिवाय पुढला पार्ट जो आहे तो प्लेस ऑफ the business. आता सीड आणि फर्टिलायझरच्या बाबतीत तीन नंबरला येत आहे sale details, sale point details आणि पाच नंबरला असतंय तुमचं स्टोरेज डिटेल्स. परंतु हे दोन्हीही सेम पद्धतीची माहिती असते आणि इन्सेक्टिसाइड ॲप्लिकेशनमध्ये ते एकाच ठिकाणी भरायचे असतात. प्लेस ऑफ the dealer म्हणजे त्या सेल पॉइंटचा किंवा स्टोरेज पॉइंटचा ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओनरशिप डिटेल्स, आता ते जागा जी आहे ना ती कशी आहे, स्वतःची आहे का रेंटेड आहे. रेंटेड असेल तर रिस ॲग्रीमेंट कधीपासून कधीपर्यंतचं आहे ते पण डिटेल्स तुम्हाला भरायचे. त्या जागेचे तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूडचे डिटेल्स देणं अपेक्षित आहे. त्यानंतर कम्युनिकेशन डिटेल्स मध्ये प्लेस ऑफ the manufacture असं लिहिलेलं असतंय, परंतु तुम्ही ज्या ठिकाणी ते दुकान चालू करताय त्याचं कम्युनिकेशन डिटेल्समध्ये एक तर लँडलाईन, मोबाईल नंबर, फॅक्स किंवा तुमचा ईमेल, लक्षात घ्या, हे डिटेल्स टाकायचे. डिक्लरेशन फॉर इन्स्पेक्शन, आता हे जे आहे ते सेल्फ डिक्लरेशन असतंय संबंधित व्यक्तीचं. काय तर त्याच्या दुकानाची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, उंची किती आहे, एकूण एरिया किती आहे, स्टोरेज कॅपॅसिटी किती आहे आणि त्या दुकानाच्या ज्या भिंती येतात त्या कशापासून बनल्या आहेत आणि दुकानाचा जो ओटा आहे, फ्लोरिंग आहे ती कशापासून बनली, या सगळ्यांचं सेल्फ डिक्लरेशन जे आहे ते स्वतःला त्या ठिकाणी द्यायचं असतंय. इथं मेजर चुका कुठं होतात बघा, तर तुम्ही ज्या वेळेला एरिया काढतात त्यावेळेला फक्त लेंथ म्हणजे लांबी आणि रुंदीचाच गुणाकार करायचा, उंचीचा गुणाकार करायचा नाही. बऱ्याच ठिकाणी ते लांबी, रुंदी आणि उंचीचा गुणाकार करतात, तसं करायचं नाही. ही एरिया म्हणजे तुमच्या लेंथ आणि ब्रेडचा गुणाकार असतोय. त्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. स्टोरेज पॉईंट आणि सेल पॉईंटच्या बाबतीमध्ये ओनरशिप डॉक्युमेंट्स, ओनरशिप म्हणजे कोणाच्याही, ज्या जागेवरती दुकान आहे त्या जागेची ओनरशिप महत्वाची आहे. मग त्या ठिकाणी काय करणार, तर त्या जागेचा सात बारा आठ शहरामध्ये किंवा नगर परिषद नगरपंचायतमध्ये असेल तर नमुना त्रेचाळीस किंवा त्या जागेची टॅक्स पावती, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स त्या जागा मालकाचा पुरावा म्हणून तुम्ही अपलोड करू शकतात. त्यानंतर रेंट ॲग्रीमेंट, जर जागा स्वतःच्या नावावरती नसेल तर त्या जागेचं करंट चालू रेंट ॲग्रीमेंट आपल्याला करणं अपेक्षित आहे. आणि copy of the shop act किंवा N O C from the local body, आता ही बाब मात्र गरजेची आहे. इन्सेक्टिसाइडच्या बाबतीमध्ये हे ऑप्शन येतं, बाकीच्या मध्ये हे ऑप्शन येणार नाही आणि आलं तरी याला not applicable किंवा शॉप ॲक्ट तुम्ही या ठिकाणी टाकून देऊ शकतात. लोकल बॉडीच्या एन ओ सीचे, ग्रामपंचायतची आणि त्याची आता आवश्यकता नाही. हे सेल पॉईंट आणि स्टोरेज पॉईंटच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या. आता पुढला बाब जी असते ती असते फर्टिलायझर, सीड किंवा तुमचे इन्सेक्टिसाइडचे एक तर मॉलिक्यूल ग्रेड किंवा ओ फॉर्ममध्ये कोणकोणत्या बाबी ॲड करायच्या. तर इथं काय करत असतात, फक्त तुम्हाला संबंधित कंपनीच्या लायसन नंबर आणि त्या ठिकाणी रिक्वेस्ट सेंड करायची आहे. इथं कुठलंही डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही. पुढली बाब लक्षात घ्या, ग्रास पेमेंट. आता ग्रास पेमेंट कसं काढायचं या बाबतीमध्ये एक स्वतंत्र व्हिडिओ जो आहे तो चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकतात. पण ग्रास चलनमध्ये माहिती कोणती भरायची आहे, चलन काढल्यानंतर त्या चलनाची जी आर एन नंबर, ज्याचं लायसन असेल त्याची अमाऊंट. आता ती अमाऊंट काय असतात, शीडच्या बाबतीमध्ये, कॉटन शीडच्या बाबतीमध्ये, फर्टिलायझरच्या बाबतीमध्ये आणि इन्सेक्टिसाइडच्या बाबतीमध्ये ह्या प्रत्येकाची फीस जी आहे ती वेगवेगळी असते. इथे आहे साडेचारशे रुपये, साडेसात हजार मॅक्झिमम, या ठिकाणी आहे पाचशे रुपये आणि या ठिकाणी आहे हजार रुपये. अशा पद्धतीनं जी आहे ती आपण फीस भरत असतोय. तर लक्षात घ्या, ही फीस भरल्यानंतर ती अमाऊंट आपल्याला तिथं टाकायची आहे. ज्या डेटचं तुमचं चालन आहे ती डेट भरायची आहे आणि ग्रास पेमेंटचं जे ऑप्शन आहे सहा नंबरचं, त्यामध्ये एकच डॉक्युमेंट अपलोड करायचं असतंय, ते असतंय कॉपी ऑफ the grass चलन. त्या चलनाची पी डी एफ कॉपी जी आहे ती आपल्याला अपलोड करणं अपेक्षित असतंय. अशा पद्धतीनं जी आहे ती आपण सहा स्टेपमध्ये कोणते डॉक्युमेंट्स आणि कोणती माहिती त्या ठिकाणी भरणं अपेक्षित आहे याबाबत मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये किंवा अशाच पद्धतीचे कृषीच्या वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या योजनेच्या मार्गदर्शक सूचना आणि इतर माहितीसाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करू शकता. आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी मॅडम आणि त्यांच्या पूर्ण टीमनं जो काही स्टुडिओ उपलब्ध करून दिला, एडिटिंगची टीम उपलब्ध करून दिली, त्या सर्वांना देखील धन्यवाद. आपल्याला काही अडचणी किंवा या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या ठिकाणी मॅडमची टीम आणि मी स्वतः देखील आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.